ऐरोली सेक्टर सतरा कडून सेक्टर एकोणावीस व सेक्टर वीस कडे जाणाऱ्या मार्गावर वाहनांची मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. यावेळी वाहन चालकांना प्राथमिक विधी उरकण्यासाठी कुचंबना होत असते. ही वाहन चालकांची समस्या लक्षात घेता नगरसेवक आकाश मढवी यांनी पालिका प्रशासनाचा पाठपुरावा केला. अखेर त्यांच्या प्रयत्नांना यश आले असून या स्वच्छता गृहाचा लोकार्पण सोहळा नुकताच संपन्न झाला. नवी मुंबई महानगरपालिकेचे विरोधी पक्षनेते विजय चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली नगरसेवक आकाश मढवी यांच्या प्रभागातील स्वच्छता गृहाचा लोकार्पण सोहळा ऐरोली सेक्टर एकोणावीस मधील युरो स्कूल जवळ संपन्न झाला. यावेळी जी प्रभाग समिती अध्यक्षा नंदा काटे, नगरसेवक आकाश मढवी, समाजसेवक कुंदन काटे यांच्यासह अनेक मान्यवर व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवण्यात आला व लालफीत कापून लोकार्पण करण्यात आले. या संदर्भात काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया देताना सांगितले.
आज या ठिकाणी जे नवी मुंबई महानगरपालिकेतर्फे सार्वजनिक शौका शौचालयाच्या लोकार्पणाच्या वेळी आमचे सन्माननीय नवी मुंबई महानगरपालिकेचे विरोधी पक्षनेते विजय चौगुले साहेब यांच्या हस्ते हा नवी मुंबई महानगरपालिका सार्वजनिक शौचालयाचा लोकार्पण सोहळा आज इथे पार पडत आहे. त्या कार्यक्रमाच्या उपस्थितीमध्ये आमच्या प्रभाग समितीचे अध्यक्ष नवी मुंबई महानगरपालिका नगरसेविका सौ काटे मॅडम, तसेच आमच्या शिवसेनेचे शाखा प्रमुख अभिजित जोशी या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. मी सर्वप्रथम या सर्वांचे धन्यवाद देतो की त्यांनी त्यांचा वेळ काढून या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थिती दाखवली. या सार्वजनिक शौचालयाच्या मागचा उद्देश एवढाच आहे की नवी मुंबई महानगरपालिकेतर्फे आपण एक जनजागृती करतोय की आपण सार्वजनिक ठिकाणी शौच करणं किंवा हे करणं या गोष्टी सर्व बंद केल्या पाहिजे. त्याचमुळे हा आम्ही इथे उपक्रम राबवला आहे की जेणेकरून ज्या उघड्यावर शौच करणं वगैरे किंवा उघड्यावर बाथरूमला कुठे जाणं या सगळ्या गोष्टी बंद झाल्या पाहिजे आणि कुठेतरी आपल्या नवी मुंबई महानगरपालिकेचं नाव हे देशाच्या पातळीवर सर्वोत्तम झालं पाहिजे, हाच आमचा प्रयत्न आहे.
आज इथे सार्वजनिक शौचालयाची जो लोकार्पण सोहळा केला आहे आकाश मढवी यांच्या वाडामध्ये, त्या प्रसंगी सन्माननीय विरोधी पक्षनेते उपलब्ध आहेत आणि बरेचसे नागरिक आहेत, जेणेकरून इथे उघडण्याचं कारण की समोर शाळा आहे, नागरी वस्ती आहे, लोकांना सोयीस्कर जाईल की या शौचालयाचा अगदी वापर करता येईल आणि हे नवी मुंबईच्या आपल्या हितासाठी चांगलेच आहे. स्वच्छ भारत अभियान या अंतर्गत ही सर्व कामं आपले नगरसेवक चांगल्या हेतूने करतात.
पालिकेच्या माध्यमातून बनवण्यात आलेल्या स्वच्छतागृह हे अत्याधुनिक प्रणालीवर बन-, बनवण्यात आले असून यामध्ये महिला व पुरुषांसाठी प्रसाधन गृह देखील बन-, बसवण्यात आले आहे. शिवाय या स्वच्छतागृहाची देखभाल व स्वच्छता ही मनपाकडून करण्यात येणार असल्याची माहिती विरोधी पक्षनेते विजय चौगुले यांनी दिली.
हे नागरी वस्तीपेक्षा हा सर्कल येतो, इथं शाळा आहेत, दोन तीन शाळा आहेत आणि हा सर्कल असल्यामुळे कधी ट्रॅफिक येतो आणि या ठिकाणी लोक गाड्या थांबलेल्या असतात, ओला असतात, वेगवेगळ्या प्रकारच्या गाड्या, टुरिस्टच्या गाड्या या ठिकाणी थांबतात आणि हे होणं अत्यावश्यक होतं, कारण पॅरेंट्स मिटिंग्स असतात. इथे दोन्ही तिन्ही शाळा आहेत, एन एच पी आहे, ई आहे, हिरो आहे आणि त्या गाड्या अशा इकडे मग त्यावेळेस चांगल्या लोकांना चांगला पडतो आणि त्या माध्यमातून आयुक्त असतील, आमचे सिटी इंजिनियर डगावकर असतील, त्यांच्या माध्यमातून हा सेन्सरवरती हा शौचालय हे केलं आणि चांगल्या पद्धतीने, आणि याची <coughs> देखभालसुद्धा आम्ही स्वतः आमच्या मंडळाच्या माध्यमातून आम्ही मागणी करणार आहोत की सुनील चौगुले स्पोर्ट असोसिएशनच्या माध्यमातून आम्ही मागणी करणार आहोत की आम्हाला लागून असल्यामुळे हे आमचं इथं मेंटेन करण्यासाठी आमच्या आमच्याकडे देण्यात यावं म्हणून.